श्री गुरुदेव दत्त दत्त दत्त. माझ्या दिव्यात्मन मित्र हो, माझ्या भक्तिमती माता भगिनींनो, जीवनामध्ये आपणास जर असे वाटत असेल की आपल्याला शिक्षणामध्ये यश मिळावं, आपली स्मरणशक्ती चांगली व्हावी, आपण उच्च शिक्षित व्हावं आणि आपल्याला चांगली नोकरी लागावी, असं जर आपल्याला जीवनामध्ये वाटत असेल तर दत्तप्रभूंची तुम्ही एक सेवा करा. काही जास्त मोठी नाही, तुम्हाला जीवनामध्ये अवश्य तुम्ही उच्च शिक्षित होऊन आपल्याला चांगली नोकरी लागेल आणि आपलं जीवन हे यशमान होईल. दत्तप्रभूंचा जो दत्तमाला मंत्र आहे, दत्तप्रभूंचा दत्तमाला मंत्र हा तुम्ही नित्य जपा. दत्तप्रभू पुढे मोहरीच्या तेलाचा दीपक लावा आणि दत्तप्रभू पुढे आपली जी इच्छा असेल, जी कामना असेल ती व्यक्त करा, मनामध्ये व्यक्त करा. तीन वेळेस तुम्ही म्हणा, हे प्रभू माझी अशी इच्छा आहे, असं म्हणून तुम्ही दत्तमाला मंत्र प्रथम दिनी एकशे आठ वेळेस तो जपा, म्हणजे तो सिद्ध होतो. आणि दुसऱ्या दिवशीपासून एकवीस वेळेस तो दत्तमाला मंत्र आपल्याला म्हणावा लागेल नित्य. हे झाल्यानंतर दत्तप्रभूंचा जो महामंत्र आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा, या दिव्य महामंत्राचा आपण नंतर सात माला जाप करा. हे नित्य आपण पौर्णिमेच्या दिवशी, गुरुवारी या दोन दिवशी आपण केव्हाही या साधनेला प्रारंभ करू शकता. म्हणून हे तुम्ही दत्तमाला मंत्र आणि दत्त महामंत्र जो आहे तो नित्यदिनी श्रद्धेने, श्रद्धापूर्वक तुम्ही जपा आणि मनामध्ये असा भाव ठेवा, दत्तप्रभूंची सेवा करत असताना असा भाव ठेवा की प्रभूची माझ्यावर कृपा होत आहे आणि मला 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 सर्व यश मिळत आहे. हे भाव, हे दृढ भाव मनामध्ये असू द्या आणि दत्तप्रभूंची तुम्ही सेवा करा, आपल्याला जीवनामध्ये यश अवश्य मिळेल. आपल्याला चांगले उच्च शिक्षितही व्हाल आणि आपल्याला नोकरी लागेल आणि आपलं जीवन हे सुखमय बनेल. श्री गुरुदेव दत्त.